माकपाचा आजपासून नाशिकपर्यंत पायी लाँग मार्च, 26 फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने बुधवारी दिनांक 21 फेब्रुवारी बर्डीपाडा, तालुका सुरगाणा येथून नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी माजी आमदार JP Gavit यांच्या मार्गदर्शनाखाली पायी लाँग मार्च काढण्यात येणार आहे. यामध्ये 10,000 शेतकरी सहभागी होणार असल्याची माहिती सुरगाणा पंचायत समितीचे माजी सभापती इंद्रजित गावित यांनी दिली आहे. यामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित किमान 2000 रुपये भाव निश्चित करून निर्यात बंदी तात्काळ उठवण्याचे धोरण जाहीर करावे. कसणाऱ्यांच्या कब्जात असलेली 4 हेक्टरपर्यंतची वन जमीन कसणाऱ्यांच्या नावे करून 7/12 कब्जेदारी सदर कसणाऱ्याचे नावे लावावे. शेतकऱ्यांच्या शेतीला लागणारी वीज 24 तासही द्यावी. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. प्रधानमंत्री आवास योजना व शबरी घरकुल योजनेचे अनुदान 1,40,000 रुपयांवरून 5 लाख रुपये करावे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना व इतरांना लागू असलेली वृद्धापकाळ पेन्शन योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 4000 रुपयांपर्यंत वाढवावी. रेशन कार्डवर दरमहा मिळणाऱ्या मोफत धान्यासह विकतचे धान्य पुन्हा सुरू करावे. अशा 11 मागण्यांसाठी 26 फेब्रुवारीला पायी लाँग मार्च करत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार आहे. या लाँग मार्चचा सुरगाणा, सराड, कृष्णगाव, दिंडोरी येथे सोयीनुसार मुक्काम होणार आहे. बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.